नमस्कार, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आ उद्या दिनांक आहे तेरा मे. तर उद्याच्याला जे आहे राज्यातील कोणत्या जिल्ह्यामध्ये, कोणत्या तालुक्यामध्ये आणि कोणत्या गावामध्ये पाऊस पडणार आहे, तर याचा संपूर्ण हवामान अंदाज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्यामुळे जे आहे शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुमच्या भागामधील तुम्हाला अंदाज जाणून घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये सध्या आपल्याला जे आहे पावसाचे आजपासूनच जे आहे पावसाचा जोर या ठिकाणी वाढलेला आहे. तर आज आहे बारा मे आणि शेतकरी मित्रांनो, आज दुपारपासून ते सायंकाळच्या दरम्यान राज्यातील उत्तर Maharashtra, मराठवाडा आणि ते आहे पूर्ण संपूर्ण कोकणपट्टी आणि खानदेश भाग आणि पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर जिल्हा, तर या भागामध्ये जे आपला आज सायंकाळच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळालेला आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आज रात्रीच्या दरम्यानसुद्धा जे आहे काही भागामध्ये आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तर हा जो आज रात्रीच्या दरम्यान पाऊस पडणार आहे, हा पाऊस फक्त जे आहे मराठवाड्यामध्ये पाहायला मिळणार आहे. मराठवाड्यामधील फक्त जे आहे काही जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार आहे आज रात्रीच्या दरम्यान. आज रात्रीपासून ते आज मध्यरात्रीपर्यंत आपल्याला जे आहे बीड जिल्हा आणि तसेच जे आहे परभणी, नांदेड, लातूर, तसेच जे आहे जालना आणि स सिल्लोड, चाळीसगाव आणि जे आहे जळगाव, फक्त याच भागामध्ये आपलं जे आहे म्हणजे या आसपासचा जो परिसर आहे, या गावामधील या जिल्हे सांगितलेले आपण त्या जिल्ह्याचा आसपासचा जो परिसर आहे या परिसरामध्ये आपलं जे आहे आज रात्रीच्या दरम्यान पाऊस पाहायला मिळणार आहे. म्हणजे आज रात्रीच्याला फक्त जे आहे या चार जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार आहे. त्यामध्ये छत जे आहे बीड जिल्हा, लातूर जिल्हा, परभणी जिल्हा, नांदेड जिल्हा आणि जळगाव आणि छत्रपती संभाजीनगरचा काही भाग म्हणजे लोणार या लगतचा. तर या भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो, आज रात्रीचे आज रात्रीपासून ते मध्यरात्रीपर्यंत आपल्याला जे आहे पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आणि आज मध्यरात्रीच्या नंतर हवामान जे आहे पूर्णपणे या ठिकाणी कोरडे राहील. म्हणजे फक्त जे आहे थोडंफार ढगाळ वातावरण राहील, परंतु पावसाची शक्यता आज मध्यरात्रीपासून कुठेही पाहायला मिळणार नाही. तर आ आज मध्यरात्रीपासून ते जवळजवळ उद्या दुपारपर्यंत राज्यातील हवामान जे आहे पूर्णपणे या ठिकाणी कोरडे राहणार आहे. म्हणजे जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये तुम्ही पाहत असाल की राज्यामध्ये गेल्या काही दिवसापासून राज्यामध्ये जो पाऊस पडत आहे हा पाऊस फक्त दुपारनंतर ते रात्रीच्या दरम्यानच आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि उद्यासुद्धा उद्यासुद्धा जे आहे दुपारपासून राज्यामध्ये पावसाला सुरुवात होईल, तर जवळजवळ रात्रीपर्यंत आपल्याला जे आहे पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल. तर राज्यामध्ये जे आहे उद्याच्याला दुपारच्या दरम्यान जो पावसाला सुरुवात होती ते पाऊस जे आपल्याला दुपारच्या दरम्यान जो पाऊस आपल्याला जे आहे मुंबई भागामध्ये आणि नाशिक भागामध्ये पाव आणि संपूर्ण कोकणपट्टीमध्ये आपले जे आहे उद्या दुपारच्या दरम्यान या ठिकाणी जोरदार ते मुसळधार पाऊस या ठिकाणी पाहायला मिळेल. तर यामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो, आपल्याला जेव्हा हा पाऊस आहे सुरुवातीला दुपारच्या दरम्यान नाशिक, मुंबई, इगतपुरी, पालघर, वाडा, पुणे, संपूर्ण कोकणपट्टी, त्यामध्ये रत्नागिरी, सांगली, सोलापूर, कोल्हापूर या सर्व भागामध्ये जे आपला उद्याच्याला दुपारपासून ते सायंकाळच्या दरम्यान पावसाची शक्यता पाहायला मिळेल. आणि त्यानंतर जे आहे दुपारनंतर नाश मराठवाड्यामधील आणि खानदेश भागामधील तसेच जे आहे छत्रपती संभाजीनगर, सिन्नर, नाशिक, कोपरगाव, वैजापूर, येवला, नांदगाव, तसेच जे आहे जळगाव, अकोला, अमरावती, परभणी, हिंगोली, नांदेड, ला लातूर या भागामध्ये जे आपल्या तसेच सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा जे आपल्याला उद्याच्या दरम्यान पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे उद्या दुपारनंतर. तर या सर्व भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो उद्याच्या दरम्यान उद्या दुपारच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. उद्या दुपारपासून ते सायंकाळच्या दरम्यान पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये अहिल्यानगरमध्ये सुद्धा जे आहे चांगला मोठा पाऊस पडणार आहे उद्याच्या दरम्यान. आणि उद्याच्या दरम्यान जे आहे सगळ्यात जास्त पावसाची शक्यता आपल्याला जे आहे मालेगाव, मनमाड, वैजापूर, तसेच जे आहे गंगापूर, येवला, कोपरगाव, नांदगाव, श्रीरामपूर, तसेच जे आहे अहिल्यानगर, जामखेड आणि पाथर्डी, कडा, नेवासा या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. आणि जे आहे शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये उद्याच्याला जे आहे आपल्याला उद्याच्या दरम्यान म्हणजे उद्या सायंकाळच्या दरम्यान आपलं जे आहे शेतकरी मित्रांनो उद्याच्याला सुद्धा जे आहे सायंकाळच्या दरम्यान फक्त मराठवाड्यामध्ये पाऊस राहील. म्हणजे उद्या रात्रीच्या दरम्यान फक्त जे आहे सायंकाळपासून ते रात्रीच्या दरम्यान फक्त मराठवाड्यामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळेल. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, बीड जिल्हा, लातूर जिल्हा, परभणी, हिंगोली, नांदेडपर्यंत पाऊस राहील आणि जे आहे जळगाव जिल्हा या आसपासचे जे गाव किंवा तालुके आहेत या भागामध्ये आपल्याला जे आहे उद्या रात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यता पाहायला मिळेल. उद्या रात्रीच्याला जे आहे नाशिक जिल्हा, मुंबई, पुणे आणि कोकणपट्टीमध्ये पाऊस राहणार नाही. फक्त मुंबई, कोकणपट्टी आणि पुणे, नाशिक या भागामध्ये फक्त दुपारपासून ते सायंकाळच्या दरम्यान पावसाची शक्यता पाहायला मिळेल. आणि उद्याच्या उद्याच्याला सायंकाळपासून ते रात्रीच्या दरम्यान फक्त जे आहे मराठवाड्यामध्ये पाऊस पडेल. आणि जे आहे पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपल्याला उद्या सायंकाळच्या दरम्यान पावसाची शक्यता चांगली या ठिकाणी पाहायला मिळेल. त्यामध्ये धाराशिव, सोलापूर या भागामध्ये सुद्धा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो जसं की राज्यामधील शेतकरी विदर्भामध्ये शेतकरी मित्रांनो जे आहे विदर्भामध्ये विदर्भातील जिल्ह्यामध्ये फक्त आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळणार नाही. जे आहे शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये जो पाऊस पडत आहे सध्या गेल्या काही दिवसापासून म्हणजे आजसुद्धा जो पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळाली, ही पाऊस फक्त जे आहे संपूर्ण कोकणपट्टी, संपूर्ण उत्तर महाराष्ट्र, खानदेश भाग संपूर्ण, तसेच जे आहे संपूर्ण मराठवाड्यामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये याच भागामध्ये आपल्याला जे आहे पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे किंवा याच भागामध्ये उद्यासुद्धा पाऊस पडणार आहे. विदर्भामध्ये आपल्याला जे आहे पावसाची शक्यता पाहायला मिळणार नाही.
आणि जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये हा जो पाऊस आहे हा पाऊस जवळजवळ तीस तारखेपर्यंत तीस मेपर्यंत रोज असाच पाऊस पडणार आहे. आणि आजपासूनच जे आहे पावसाचा जोर या ठिकाणी वाढलेला आहे. आजपासून राज्यामधील जे आहे पावसाचा या ठिकाणी शक्यता या ठिकाणी जास्त प्रमाणात या ठिकाणी वाढलेली आहे. आजपासून जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये मराठवाड्यामध्ये सगळ्यात जास्त पाऊस पडणार आहे. आज मराठवाड्यामध्ये जे आहे आपल्याला पावसाची शक्यता जास्त पाहायला मिळाली आणि उद्याच्याला सुद्धा जे आहे मराठवाड्यामध्ये चांगला मोठा पाऊस पडणार आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगर असो किंवा अहिल्यानगर असो किंवा अहिल्यानगरचा जो संपूर्ण भाग आहे त्यामध्ये नाशिक नाशिक जिल्ह्याचा जो छत्रपती संभाजीनगरचा जो भाग आहे या भागामध्ये सुद्धा जे आपला उद्याच्या दरम्यान चांगला मोठा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये मान्सून हा केरळमध्ये आता सत्तावीस तारखेला दाखल होणार असल्याचा हवामान अंदाज या ठिकाणी हवामान अभ्यासकांनी या ठिकाणी वर्तवलेला आहे. आणि लवकरच यंदा मान्सून महाराष्ट्रामध्ये सुद्धा लवकरच मान्सून दाखल होणार आहे. त्यामुळे जे आहे शेतकरी मित्रांनो, तुमची काय जी क शेतीची कामे लवकर या ठिकाणी शेतकऱ्यांनी आपला कांदा वगैरे झाकून झाकून ठेवाव्या, कारण की उद्याच्याला सुद्धा दुपारनंतर पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि राज्यामध्ये हे पावसाचे वातावरण जवळजवळ रोज आपल्याला पाहायला मिळेल. मान्सून यंदा जे आहे लवकरच महाराष्ट्रामध्ये दाखल होणार आहे. महाराष्ट्रामध्ये मान्सून यंदा पाच जूनला या ठिकाणी दाखल होऊ शकतो, कारण की मान्सून यंदा लवकर केरळमध्ये दाखल होणार, सत्तावीस तारखेला मान्सून हा केरळमध्ये दाखल होणार असल्याचा हवामान अंदाज हवामान अभ्यासकांनी या ठिकाणी वर्तवलेला आहे. आणि शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आज आपण या ठिकाणी संपूर्ण हवामान अंदाज जाणून घेतलेला आहे. आज रात्रीच्याला कुठे पाऊस पडणार आहे आणि तसेच उद्या दुपारनंतर कोणत्या भागामध्ये पाऊस पडणार आहे, तर याचा संपूर्ण हवामान अंदाज आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुमचं काही अजून तुम्हाला हवामान अंदाज जाणून घ्यायचा असेल, कोणत्या भागामध्ये तुमच्या गावाचा किंवा तुमच्या तालुक्याचा हवामान अंदाज तुम्हाला जाणून घ्यायचा असेल तर आम्हाला नक्कीच कमेंट करून नक्की सांगा की तुमच्या भागामध्ये सध्याचे वातावरण कसे आहे ते सुद्धा आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि शेतकरी मित्रांनो, आज रात्रीच्याला फक्त जे आहे मध्यरात्रीपर्यंतच पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे आणि मध्यरात्रीपासून ते जवळजवळ उद्या दुपारपर्यंत राज्यातील हवामान कोरडे राहणार आहे. तर हा होता शेतकऱ्यांसाठी हवामान अंदाज. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आजचे असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी तर आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर धन्यवाद.